राज्यात मराठा समाजाला आरक्षण मिळावा म्हणून राज्यभर आंदोलन सुरू होती. आता मराठा त्यांची नोंद कुठं आहे याची तपासणी करण्यासाठी आता शिक्षकांच्या विद्यार्थ्यांचा हातभार लागत आहे. राज्यातील मराठा समाजाला कुणबी दाखले द्यावे व त्यांचा समावेश ओबीसी समाजात करून शैक्षणिक आरक्षण मिळावा यासाठी जरांगे पाटील यांनी आंदोलन केले असता सरकारने देखील मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी त्यांची नोंदणी तपासली जात आहे. तर दुसरीकडे राज्यभर गावोगावी शिक्षकांच्या वतीने सर्वेक्षण सुरू आहे. शाळेत मुलांना शिकवण्याचं सोडून शिक्षक स्वतः घरोघरी जाऊन सर्वे करीत आहेत. मात्र भंडारा जिल्ह्यात धक्कादायक प्रकार समोर आला असून शिक्षक आपल्या कामासाठी विद्यार्थ्यांना गावात फिरवत असल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ लाखनी तालुक्यातील गोंडेगाव येथील असून मेंढे नावाचा शिक्षक आहे. या संदर्भात जिल्हा परिषद शिक्षण सभापती यांना विचारले असता त्यांनी शिक्षक अधिकारी यांना चौकशीचे आदेश दिले, तर योग्य चौकशी करून कारवाई केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे.
आता आपण हे सांगत आहात म्हणून माहीत झाली, याची आम्ही चौकशी करतो. ॲक्च्युअल मराठा आरक्षणाच्या बाबतीत जे महाराष्ट्र सरकारने सगळ्या शिक्षकांना शैक्षणिक कामकाज सोडून या सगळ्या मराठ्यांच्या सर्वेक्षणासाठी जे कामाला लावलेले आहे, त्याच्यामध्ये आपण सांगितलेलं आहे, आता त्याची आमच्या विभागाला आम्हाला कल्पना नाही आहे. पण जे आपण कोणतं गाव सांगितलं ते कोंडेगाव, हां मळेगाव, बुंडेगावची त्वरित आता आमचे शिक्षणाधिकारी सोबत आहेत, ते विद्यार्थ्यांना घेऊन सर्वे करायचा नाही आहे. आणि त्याच्यामुळे जर अशा पद्धतीचा जर काही प्रकार जर शिक्षक विद्यार्थ्यांना घेऊन सर्वे करत असतील तर ते चुकीचं आहे आणि त्यांच्यावर आम्ही चौकशी करून कारवाई करू.
सरकारचे भरगच्च पगार शिक्षक घेतात, मात्र आपली कामे करण्यासाठी मात्र विद्यार्थ्यांना सोबत घेतात. शिक्षकांसोबत गेल्याने विद्यार्थ्यांना नक्की शैक्षणिक नुकसान होत असल्याने आता या शिक्षकावर काय कारवाई होते हे आता पाहण्यासारखं असेल.